अ, नमस्ते. तर पा सीटेटचे ऑनलाईन अर्ज हे पा आजपासून भरायला पा सुरुवात झाली. ऑनलाईन अर्ज पा बऱ्याच जणांनी पा भरलेत, अ, परंतु बऱ्याच जणांना पा एक प्रॉब्लेम येतो आहे आणि तो म्हणजे अ, जे तुमचे एक्झामिनेशन पा सिटी सेंटर आहे त्याबद्दल. तर बघा, मी आत्ताच ऑनलाईन अर्ज कशाप्रकारे भरायचा याचा पा व्हिडिओ मी शूट केला आहे आणि त्याच्यामुळे मी ऑनलाईन अर्ज हा पा प्रत्यक्षात भरला आहे आणि मलासुद्धा या ठिकाणी जे एक्झामिनेशन पा सिटी आहे ती पा दाखवलेली नाही. त्याच्यामुळे या ठिकाणी आजच्या दिवस कुणी पा फॉर्म म्हणजे जरी तुम्ही भरला तरी पा सबमिशन करू नका किंवा पेमेंट वगैरे पा करू नका. कदाचित हा एक टेक्निकल पा एरर असणार आहे, कारण एक्झाम एक्झामिनेशन सिटी तर ही या ठिकाणी आपल्याला पा चूज करावीच लागते आणि जर पा समजा चूज करायची नसेल तसं या ठिकाणी सिटीचं नोटिफिकेशन पा येईल की या ठिकाणी तुम्ही कुठल्याही प्रकारचं एक्झामिनेशन सिटी सेंटर पा निवडू नका आणि आहे तसाच फॉर्म तुम्ही सबमिट करा. म्हणजे मग त्यांच्याच मागणी ते पा जे काय सेंटर आहे ते देतील, परंतु तरीसुद्धा प्रॉब्लेम होईल, कारण एक्झामिनेशन सिटी ही तुम्हाला निवडावीच लागेल. चार एक्झामिनेशन सिटी ह्या तुम्हाला निवडाव्या लागतात आणि त्याच्यानंतर तुम्हाला मग एक जी सिटी आहे ती परीक्षेला पा दिली जाते. त्यामुळं आज या ठिकाणी किंवा आज उद्या म्हणजे दोन तीन दिवस जर समजा हा जर प्रॉब्लेम नाही सॉल्व्ह झाला तर तोपर्यंत फक्त तुम्ही ऑनलाईन अर्ज हे पा भरून ठेवा आणि लगेच फॉर्म पा सबमिट करायचा, फायनल सबमिट करायचा आणि लगेच पा पेमेंट करायचा पा या ठिकाणी लगेच घाई करून पा प्रयत्न करू नका, ज्याच्यामुळे काय होईल या ठिकाणी तुमचे जे सेंटर आहे ते पा राहू शकतात. त्याच्यामुळं थोडीशी वाट बघा, थोडासा वेट करा आणि ज्यावेळेस पा सिटी सेंटर येतील त्यावेळेस पा मी तुम्हाला अपडेट देईल की सिटी सेंटर आलेत आणि तुम्ही त्यावेळेस मग सिटी सेंटर पा भरू शकता. तुमचं या ठिकाणी अर्ज फक्त भरून ठेवा, सगळी माहिती पा तुम्ही व्यवस्थित भरा, माहिती चेक करा, कोणत्याही माहितीमध्ये तुमची चूक राहणार नाही याची खात्री करा आणि नंतर मग ज्यावेळेस सिटी सेंटर येतील तर त्यावेळेस तुम्ही त्याच्यामध्ये पा बदल करून फायनल सबमिशन करा आणि नंतर पा पेमेंट करा. तर याचबद्दलची ही माहिती पा थोडक्यात तुम्हाला द्यायची होती. तर यासाठी हा व्हिडिओ पा सेव बनवला. तर या ठिकाणी माहिती तुम्हाला आवडली असेल तर या ठिकाणी पा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सीटेटच्या मार्गदर्शनासाठी हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया आपण पा पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.